बदलापूर पूर्वेतील एका नामांकित शाळेत शिशुवर्गात शिकणाऱ्या 3.5 वर्षाच्या दोन मुलींवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या दोन्ही मुली शाळेत लघुशंकेसाठी जात असताना एका कर्मचाऱ्याने या दोघींवर लैंगिक अत्याचार केला. या घटनेनंतर आता बदलापुरातील नागरिक संतप्त झाले आहेत. सध्या बदलापुरातील नागरिकांकडून रेल रोको आंदोलन करण्यात येत आहे. तसेच पालकांकडून शाळेच्या बाहेर ठिय्या आंदोलनही सुरू आहे. नेमकं काय घडलं? बदलापुरातील प्रतिष्ठित शाळेत दोन चिमुरडींवर अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. शाळेत लघुशंकेसाठी जात असताना शाळेतल्याच एका कर्मचाऱ्याने या दोघींवर लैंगिक अत्याचार केला. यानंतर पीडित मुलगी शाळेत जायला तयार होत नसल्याने तिच्या आजोबांनी तिची वैद्यकीय तपासणी केली. त्यानंतर तिच्यावर अत्याचार झाल्याचे समोर आले. याचप्रमाणे आणखी एका मुलीसोबतही असाच धक्कादायक प्रकार घडला. या प्रकरणानंतर पीडित मुलीच्या पालकांनी पोलिसात धाव घेतली. या पीडित मुलीच्या कुटुंबाने बदलापूर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यासाठी धाव घेतली. मात्र रात्री 1 वाजेपर्यंत त्यांची तक्रार नोंदवून घेण्यात आली नाही. यानंतर पोलिसांच्या कारभारावर संताप व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी आज बदलापूरकरांकडून बदलापूर बंदची हाक देण्यात आली आहे. या बंदला व्यापारी संघटना, स्कूल बस संघटना आणि रिक्षा संघटनाही पाठिंबा दिला आहे. त्यासोबतच पालकांकडूनही बदलापूरच्या शाळेजवळ ठिय्या आंदोलन सुरू आहे. रेल्वे वाहतूक ठप्प. बदलापूरमधील नागरिकांकडून रेल रोको आंदोलन करण्यात येत आहे. गेल्या तासाभरापासून बदलापूरमधील रेल्वे सेवा ठप्प आहे. यामुळे कल्याणपासून कर्जतकडे जाणारी रेल्वे वाहतूक ठप्प झाली आहे. अनेक नागरिक रेल्वे रुळावर उतरून आंदोलनात सहभागी झाले आहेत. आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा घ्यावी अशी मागणी बदलापुराच्या नागरिकांकडून केली जात आहे. भाजप आमदार किसन कथोरेंची प्रतिक्रिया. हा प्रकार अतिशय निंदनीय आहे. यावर तातडीने चर्चा करून संस्थेवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यासोबतच शिक्षणाधिकाऱ्यांनीही या संस्थेची चौकशी करावी अशा सूचनाही केलेल्या आहेत. या प्रकरणी दाखल केलेल्या गुन्ह्यावर फास्ट ट्रॅक कारवाई व्हावी यासाठी उपमुख्यमंत्र्यांसोबतही चर्चा केली होती. त्यांनी ही विनंती मान्य केली आहे. नागरिकांनाही आम्ही शांत राहण्याचे आवाहन केले आहे. नागरिकांनी संयम ठेवावा. हा गुन्हा निंदनीय आहे. या प्रकरणी आरोपीवर योग्य ती कारवाई केली जाईल. तसेच पोलिसांनी जर हलगर्जीपणा केला असेल तर त्यांच्यावरही कारवाई केली जाईल असे आवाहन मी करत आहे, अशी प्रतिक्रिया बदलापूरचे भाजप आमदार किसन कथोरे यांनी दिली.